सेंट पीटर स्कूल येथे इन्व्हेस्टिचर सेरेमनी 2025-2026चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पंचायत समिती भंडाराचे उपसभापती नागेश भगत हे मुख्य अतिथी म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी नागेश भगत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आपल्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील भविष्यासाठी शिक्षणातून आपले आणि समाजाचे जीवन उज्ज्वल करण्यासाठी आपल्या मार्गदर्शनातून त्यांना संबोधित केले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना इंजिनियर, डॉक्टरच्या व्यतिरिक्त स्पोर्टमध्ये तसेच मिलिटरीमध्ये सुद्धा मोठ्या पदावर जाऊन देशसेवा करावी. मी सुद्धा एक फौजी होतो, देशसेवा करून सेवानिवृत्त झालो. आपण देशाला आपले काय योगदान देऊ शकतो आपण, तसे आपण जीवनात प्रयत्न करावे. या प्रसंगी त्यांनी देशसेवेत असतानाचे काही प्रसंग विद्यार्थ्यांना सांगितले. थोर पुरुष छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, APJ Abdul Kalam, Savitribai Phule यांच्या विचारावर चालण्याचे आपण प्रयत्न करावे अशा सूचना केल्या. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर रेजिना, सिस्टर लिली, शिक्षक शिक्षिका वृंद तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.